आज टाकळी सिकंदर इथं प्रियंकाताई परांडे यांच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन संपन्न झाले. हा उद्घाटन सोहळा समारंभ भीमा सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन माननीय विश्वराज भैया महाडिक तसेच शिवसेनेचे सोलापूर जिल्हा संपर्क प्रमुख माननीय महेश नाना साठे यांच्या शुभ हस्ते संपन्न झाला. यावेळेस अनेक मान्यवर उपस्थित होते. उद्घाटन सोहळा पार पडल्यानंतर त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला.
आज शिवसेना जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन समारंभ पार पडला. एक युवती सेना जिल्हा प्रमुख या पदावरती नियुक्ती झाल्यापासून मला वाटतं हा सोलापूर जिल्ह्यातील पहिलं युवा सेनेचं जनसंपर्क कार्यालय आहे. तर एक संपर्क कार्यालय काढण्याचा उद्देश ग्रामीण भागात आहे की आपलं एक सोलापूर ग्रामीण भाग जो आहे इथे शिवसेनेचं एक वलय निर्माण करणे व हा जो तिरेमार्गेचा जो काही आपला भाग आहे हा सर्व शिवसेनामय करणे हा आमचा एक याच्यातून उद्दिष्ट आहे. त्याच पद्धतीने एक महिला सक्षमीकरण महिला सक्षमीकरण करण्यासाठी महिलांना इथे येऊन माझ्याकडे काही अडचणी असतील, अडीअडचणी असतील, त्यांचे काही प्रश्न असतील, हे मांडण्यासाठी कुठेतरी एक स्पेस असावा, जागा असावी, ह्या उद्दिष्टाने आपण संपर्क कार्यालय इथे चालू केलेलं आहे.
आतापर्यंत तुम्ही या पदावर असताना अ, विविध चळवळीच्या माध्यमातून प्रश्न सोडवलेले असतील. अ, या ठिकाणी फक्त महिलांचेच प्रश्न असतील का का फक्त आसपासच्या नागरिकांच्या जरी अडीअडचणी असतील ते पण सोडवले जातील?
बरोबर. फक्त एक युवती सेना जिल्हा प्रमुख म्हणून असं नाही की मी फक्त महिलांचं किंवा एक युवतींचंच कार्य करावं. एक आपण जेव्हा विशिष्ट पदावरती पक्षामध्ये कार्य करत असतो तेव्हा आपल्याला सर्वच जनसमुदाय हा समान असतो. त्यामुळे फक्त महिलांचंच कार्य न करता मग त्यामध्ये युवा जनरेशन असेल, आमचे वरिष्ठ वरिष्ठ मंडळी असेल किंवा सिनियर सिटीजन म्हणजे एक गावातील आपले वरिष्ठ असतील, सर्वांच्या अडीअडचणीला तसेच लहान मुलांचे प्रश्न असले तरीसुद्धा आम्ही ह्या संपर्क कार्यालयातून ते नक्की सोडवण्याचा प्रयत्न करू.
आगामी विधानसभेच्या दृष्टिकोनातून खरं तर हा भाग मोहोळ मतदारसंघाला जोडलेला आहे, मोहोळ मतदारसंघ येतोय, त्या दृष्टिकोनातून कसं पाहताय?
खरं तर आता म पंढरपूर भागातील ही आमची जी सतरा गावं आहेत ही सतरा गावं मोहोळ मतदारसंघाला जोडलेले आहेत, मोहोळ विधानसभा मतदारसंघाला जोडलेले आहेत. तर तसं पाहायला गेलं तर पहिल्यापासूनच गावखेड्यामध्ये असं चालतं की गावातील एखादा पुढारी ज्या पक्षाचं कार्य करेल किंवा जिथे बोट दाखवेल की आपल्याला या दिशेने जायचं आहे तर त्या दिशेनं संपूर्ण गाव त्याच्या पाठीमागं जायचं, हा जुनी पद्धत या पद्धतीनं जुन्या पद्धतीनं चालत असायचं. परंतु आता काळ बदललेला आहे. आता नवीन युवा पिढी पुढे आलेली आहे. आत्ता जे काही आत्तापर्यंत आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून महायुती सरकार असेल, आमचे मुख्य नेते मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब असतील, यांनी आत्तापर्यंत ज्या काही योजना आणलेल्या आहेत, ज्या लोकांना कल्याणकारी योजना आहेत, तसेच विशेषतः करून महिलांना आणि मुलींसाठी एक सन्मानात्मक भूमिका त्यां सन्ना सन्मानात्मक जीवन जगण्यासाठी जी काही माझी लाडकी बहीण योजना असेल, लेक लाडकी योजना असेल, तसेच सर्व मुलींना शिक्षण बारावीच्या नंतरचं जे शिक्षण आहे, म्हणजे तुमचं ग ग्रॅज्युएशन असेल किंवा तुम्ही डॉक्टर असाल किंवा इंजिनिअरिंगचं शिक्षण घेत असाल किंवा एम बी ए असेल, ह्या सर्व प्रकारचं शिक्षण आहे ते तुम्हाला फ्री करण्यात आलेलं आहे. त्याच्यामुळे नक्कीच येत्या विधान विधानसभा निवडणुकीच्या काळामध्ये महायुतीला एक चांगल्या प्रकारे ग्रामीण भागातून सुद्धा प्रतिसाद मिळणार आहे आणि तो मिळेल अशी मी इच्छा व्यक्त करते.
तुमच्याकडे जिल्हा प्रमुख युवती सेनेचं हे पद आहे शिवसेनेचं, तर या पदावर असताना पक्षवाढीसाठी किंवा या पदाच्या संघटनेसाठी तुम्ही काय केलं?
मला आमचे माननीय सचिव किरणजी साळी सर, त्याच पद्धतीने आमच्या निरीक्षक शर्वरीताई गोवंडे, तसेच आमचे पूर्वे पूर्वेजी सरनाईक दादा यांच्या मार्गदर्शनाखाली व श्रीकांतजी शिंदेसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली मला समस्त सोलापूर जिल्ह्याची, संपूर्ण सोलापूर जिल्ह्याची जबाबदारी देण्यात आली. त्याच्यामध्ये सोळा सोलापूर लोकसभा आहे, तसेच माढा लोकसभा आहे. तर संपूर्ण सोलापूर जिल्ह्याच्या जबाबदारी देत असताना किरणजी दादांनी मला एक सांगितलं होतं की तुम्ही तरी सगळ्या भागामध्ये फिरून आपल्याला युवती जास्तीत जास्त कशा आपल्या संघटनेमध्ये, आपल्या शिवसेना पक्षामध्ये समाविष्ट करून घेता येतील आणि जे काही चळवळीचे युवती आहेत त्यांच्यापर्यंत तुम्ही पोहोचण्याचं कार्य करा असं मला सांगण्यात आलं होतं आणि ते कार्य माझं चालू आहे. बऱ्यापैकी पन्नास टक्के म्हटलं तरी चालेल, पन्नास टक्के मी माझ्या पदावर आल्यापासून चांगले चांगले जे चळवळीतील युवती आहेत अशा युवतींच्या मी निवडी करण्याचं कार्य केलं आहे, त्यांना आपल्या पक्षामध्ये समाविष्ट करून घेण्याचंही कार्य केलं आहे. त्यात माझा दुसरा उद्दिष्ट हाही आहे की आज आपण जर बघायला गेलो एक फादर बॉडी म्हणून एक बघितलं जातं आणि दुसरं आहे युवासेना. तर फादर बॉडीत काम करत असताना महिला सर्वच प प्रकार वयो वयोगटातील महिला फादर बॉडीमध्ये कार्य करू शकतात, परंतु युवतीमध्ये म्हटलं की एक युवतीचा क्रायटेरिया म्हणून बघितलं जातं की बाबा पस्तीस ते चाळीस वयोगटातील युवती असतील. याच्यामध्ये कार्य करत असताना अडचण काय येते, आज कुठल्याही पालक असतील आपल्या मुलींना सहजासहजी राजकारणात जाऊ देत नाहीत. म्हणजे एक जनरली समाजाचं म्हणणं असतं की बाबा तुझं लग्न होणार, तुझं शिक्षण आहे, तुझं हे सर्व गोष्टींना कुठेतरी आपल्या ग्रामीण भागात तरी नक्कीच या गोष्टींवरती बंधनं असतात. तर सर्वात हार्ड भूमिका ही आहे की तुम्ही मुलींना आणि युवतींना राजकारणामध्ये समाविष्ट करून घेण्याची खरंच हार्ड जबाबदारी माझ्यावर सोपवली आणि त्या जबाबदारीच्या मला लायक समजलं हे मी धन्यवाद मानते दादांचं. आणि नक्कीच मी ह्या पदासाठी जास्तीत जास्त पदाचा मी पदाला न्याय देण्याचा मी प्रयत्न करत आहे. आणि येत्या काळामध्ये आपले युवा सेनेच्या माध्यमातून, युवती सेनेच्या माध्यमातून युवा जनरेशन जास्तीत जास्त पद्धतीने कसे वोटिंगमध्ये सहभाग घेतील, कारण जास्त कसं होतं आहे आज आपल्या घरातली वरिष्ठ मंडळी असतील, वयस्कर बुजुर्ग माणसं असतील, मतदान म्हटलं की बुजुर्ग माणसाकडे थोडंसं त्यांच्याकडून दुर्लक्ष होतं. तर आपण तो ती खल कशी भरून काढू शकतो, तर आपण युवा जनरेशनला जास्तीत जास्त पद्धतीने आपण त्याच्यामध्ये समाविष्ट करून घेऊ शकतो. आणि ह्याचं जनजागृतीसाठी आम्ही वेगवेगळ्या कॉलेजवरती जाऊन जनजागृती कॅम्प ह्याच्या माध्यमातून आम्ही भरवणार आहोत येत्या विधानसभा निवडणुकीच्या काळामध्ये.